नमोबुद्धाय, जय भीम मित्रांनो, BUDDHAWANI या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण डाकू अंगुलीमालाचे नाव अहिंसक होते तर तो हिंसक कसा झाला भाग दुसरा यावर आपण बुद्धकथा ऐकणार आहोत. या अगोदर आपण डाकू अंगुलिमाल अहिंसक कसा झाला हे ऐकलं होतं. बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट करून म्हणाले होते की साहेब, डाकू अंगुलिमाल हिंसक होण्याच्या मागचे कारण आम्हाला स्पष्ट करावे. ही मागणी असल्यामुळं श्रोत्यांच्या आग्रहास्तव भाग दुसरा अंगुलीमालाचे नाव अहिंसक होते मग तो हिंसक डाकू होण्याचे कारण काय ही माहिती आपणासमोर मांडत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून कळवा. एक नाव ऐकलंच असेल ना अंगुलीमालाचं. लोकांची हत्या करणारा म्हणजे अंगुलीमाल पण अंगुलीमाला पण. तो अंगुलीमाल कसा बनतो, का बनतो हे फार कमी लोकांना माहीत असावं. तो काळ असा होता, गुरुकुल असायचे. एक अहिंसक होता, फार ज्ञानी मुलगा, दिसायला गोड, स्वभावाने तेवढाच नम्र आणि सर्व विद्यात पारंगत असणारा, नेहमी पहिला येणारा. आजूबाजूच्या मित्रांना तो नेहमी अव्वल येणं खटकायचं. तो हुशार असल्याने गुरुला त्याचा अभिमान होता. तो गुरुचा खूप लाडका झाला होता. मित्रांनी ठरवलं, अहिंसकाला गुरुच्या नजरेतून कसे उतरायचे. मित्र आपसात कट रचू लागले. मित्रांनी तीन जमाव तयार केले. सर्वप्रथम पहिला जमाव गुरुकडे गेला आणि सांगू लागले, गुरुदेव, अहिंसक तुमच्या गैरहजेरीत गुरुमातेसोबत एकांतात बसतो. गुरुंनी दुर्लक्ष केलं. अहिंसक गुरुमातेला मातेसमान मानायचा. आधी एक जमाव गेला, मग परत दुसरा जमाव सांगू लागला. असे करता करता सर्व विद्यार्थी अहिंसकाविषयी गुरुच्या मनात द्वेष निर्माण करू लागले. एखादी व्यक्ती कितीही चरित्रवान असली आणि त्याच्या विरोधात सर्व खोटं बोलू लागले असतील तर जे डोळ्यांनी पाहिले नसले तेही इतरांचे ऐकून खरे वाटायला लागते. गुरूंनी त्या सर्वावर विश्वास ठेवला. अहिंसकाचं शिक्षण पूर्ण झालं. गुरुदक्षिणा द्यायची वेळ आली. अहिंसक गुरुकडे जाऊन गुरुवर्य, दक्षिणा सांगा असे म्हणाले. गुरु अहिंसकाला म्हणाले, अहिंसक, जा आणि मला लोकांची हत्या करून कापलेली हजार बोटे आणून दे. गुरुदक्षिणा देणे हे प्रत्येक शिष्याला गरजेचे असते. गुरुने गुरुदक्षिणेत जीव जरी मागितला तरी शिष्याला तो हसत हसत द्यावा लागतो आणि ही गुरुदक्षिणा जीव मागितल्यासारखीच होती.
हातात तलवार घेऊन विजयाने धुंद धावणारा अहिंसक आता गुरुकुलातून बाहेर पडल्यावर एक डाकू होणार होता. कारण गुरुला त्याचा असा बदला घ्यायचा होता. गुरु त्याला स्वतः मारू शकत नव्हते. असे केलं तर गुरुला वाटे, पापी गुरु समजून माझ्याकडे विद्या शिकायला कोणीच येणार नाही. लोकांची बोटे कापताना अहिंसक मारला जाईल. आता अहिंसक अंगुलीमाल झाला. वाटेत येईल त्या लोकांची तो बोटे कापू लागला. ही वार्ता राजा नरेश कोसल प्रसेनजित यांच्यापर्यंत पोहोचली. हजारोचे सैन्य पाठविले, पण अंगुलीमालने त्यांनाही मारून टाकले. बुद्ध ध्यानस्थ बसले होते. डोळे मिटले होते आणि बुद्धाला दिसत होते अंगुलीमाल लोकांची हत्या करीत आहे. तथागत उठले आणि ज्या दिशेने अंगुलीमाल आहे त्या वाटेने जाऊ लागले. माणसं सांगू लागली बुद्धांना, तथागत तुम्ही त्या वाटेने जाऊ नका. अंगुलीमाला क्रूर डाकू त्या दिशेने आहे आणि त्या जंगलामध्ये राहत आहे. वासरू हंबरू लागले. बुद्धाला ते सांगू पाहत होते, त्या वाटेने जाऊ नका. आत्तापर्यंत अंगुलीमालने नऊशे नव्याण्णव लोकांची बोटे कापली. हजाराला एक व्यक्ती कमी होता. बुद्धाला बघताच अंगुलीमाल खुश झाला. आता त्याच्या गुरुची दक्षिणा देण्यात तो सफल होणार होता. पण उलट झालं. बुद्धाची मधुरवाणी ऐकताच डाकू अंगुलीमालच्या हाताची तलवार खाली पडली. कापलेल्या बोटांची माला खड्ड्यात पडली आणि अंगुलीमाल बुद्धाच्या चरणावर नतमस्तक झाला. अंगुलीमालाने भगवंताला विनंती केली की भगवान, मला आपल्या संघात सामील करून घ्या, आपल्या मार्गदर्शनाखाली मला राहायचे आहे. अशी विनंती केल्यानंतर मार्गदर्शक तथागत भगवान बुद्ध म्हणाले, हे भिक्खू, माझ्या मागोमाग ये. आणि ही आज्ञा झाल्यापासून अंगुलीमाला भिक्खू बनला. आपल्या परिवारातील एक भिक्खू म्हणून अंगुलीमालाला बरोबर घेऊन तथागत श्रावस्तीला आपल्या सुखनिवासाकडे निघाले. त्यावेळी राजा प्रसेनजितच्या अंतप्रासादाच्या दाराशी लोकांचा प्रचंड समुदाय जमला होता आणि आपण जिंकलेल्या प्रदेशात अंगुलीमाल या नावाचा एक दांडगा डाकू अत्याचार करून निरुपद्रवी लोकांना ठार करीत आहे, जखमी करीत आहे आणि स्वतः मारलेल्या लोकांच्या बोटांची एक माळ आपल्या गळ्यात घालण्यात धन्यता मानतो आहे. त्याचा निपात करा असे तो लोकांचा जमाव ओरडत होता. प्रसेनजिताने त्यांना मारण्याचे आश्वासन दिले, पण त्यात त्यांना यश आले नाही. एके दिवशी सकाळी राजा प्रसेनजित भगवंतांना भेटण्यासाठी जेतवनात गेले. भगवंतांनी विचारले, राजा काय झाले?
मगधाच्या सेनीय बिंबिसाराचा, वैशालीच्या लिच्छवीचा किंवा दुसऱ्या एखाद्या शत्रूचा त्रास सुरू झाला आहे की काय, असे भगवंतांनी विचारले. नाही भगवान, तशा प्रकारचा कोणताही त्रास नाही. माझ्या राज्यात अंगुलीमाल या नावाचा एक दरोडेखोर आहे. त्याने माझ्या राज्यात धुडगूस घातला असून तो माझ्या प्रजाजनावर अतिशय अत्याचार करीत आहे. त्याचा मला निपात करायचा आहे, पण मी त्यात अयशस्वी ठरलो आहे. तथागत राजा प्रसेनजितला म्हणतात, अहो राजा, मुंडन केलेला, कासाय वस्त्र धारण करून भिक्खूसारखा दिसणारा, जो कुणाला मारीत नाही, जो चोरी करीत नाही, खोटे बोलत नाही, जो दिवसातून एकच वेळा जेवतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो, अशा अंगुलीमालाला तू पाहिलेस तर काय करशील? राजा म्हणतो, भगवान, मी त्याला वंदन करीन, त्याला भेटण्यासाठी उठून उभा राहीन
किंवा त्याला बसण्याचे आवाहन करीन अथवा वस्त्रे व इतर आवश्यक वस्तू स्वीकारण्याविषयी त्याला विनंती करीन किंवा त्याच्या रक्षणाची आणि सुरक्षेची व्यवस्था करीन. परंतु असला दुष्ट आणि पापी माणसावर सद्गुणाची छाया तरी पडणे कधी शक्य आहे काय? म्हणून तथागताला तो राजा म्हणतो. त्या क्षणी आपल्या अगदी जवळ बसलेल्या अंगुलीमालाकडे आपला उजवा हात दाखवून भगवंत म्हणाले, राजा, हा पहा अंगुलीमाला.
हे ऐकताच राजा भयाने निशब्द झाला आणि त्याच्या अंगावरील केस न केस ताठ उभे राहिले. हे पाहून भगवंत म्हणाले, भिवू नकोस राजा, या ठिकाणी भिण्याचे काही कारण नाही. त्यामुळे राजाची भीती कमी झाली आणि तो स्थवीर अंगुलीमालाजवळ जाऊन म्हणाला, आपण खरोखर अंगुलीमाला आहात का? अंगुलीमाला राजाला म्हणतो, होय, मी अंगुलीमालच आहे. अशा प्रकारे बुद्धिमान असलेला अहिंसक सोबतच्या विद्यार्थ्यांच्या कटकारस्थानामुळे तो डाकू अंगुलीमाल झाला आणि पुन्हा तथागताच्या उपदेशाने अहिंसक हिंसक झालेला तो पुन्हा अहिंसक झाला. संघासोबत चारिका करीत धम्मोपदेश करण्याचे कार्य अंगुलीमालाने पुन्हा सुरू केले. मित्रांनो, ही आहे अहिंसक कसा अहिंसक झाला, क्रूर डाकू बनण्याचे माग कारस्थान काय, हे विषय आपण आपण ऐकलेले आहोत. विषय आवडल्यास कृपया आपल्या BUDDHAWANI या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवाल अशी अपेक्षा करून मी कुमार सोनकांबळे आपणास नमबुद्धाय, जय भीम, जय बुद्ध, जय प्रबुद्ध भारत.